जीवनात ही घडी अशीच राहू दे, प्रीतीच्या फुलावरी वसंत नाचू दे. जीवनात ही घडी अशीच राहू दे.
वा, फार छान. हा जीवनामध्ये वसंत फुललेला आहे. हा वसंत नेहमीच फुललेला असतो, फक्त तो आपल्याला दिसायला पाहिजे. मग तो चित्रकलेच्या माध्यमातून असेल, संगीताच्या माध्यमातून असेल, साहित्याच्या माध्यमातून असेल, तो आपल्याला टिपता आला पाहिजे, त्याचा आस्वाद घेता आला पाहिजे आणि मनमोकळी दाद देता आली पाहिजे.
हम्म. खरंय.
याच विषयावर आपल्याशी संवाद साधायला आम्ही दोघी, मी ज्योत्स्ना मुळावकर,
मी नैनिषा मुळावकर.
आकाशवाणीवरती आपल्या भेटीला येत आहोत.
तेव्हा नक्की ऐका.